नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत भारती सुदामे लिखित कृष्णद्वैपायन महर्षी वेदव्यास. होय, मला हे स्वीकारायलाच हवं परिवर्तन, व्यास उदास स्वरात म्हणाले. मानवाच्या वृत्तीत घडलेलं परिवर्तन, मानवाच्या आवश्यकतांमध्ये होणाऱ्या परिवर्तनाचा हा आरंभ आहे. आजवर पशुधन हे मानवाचं सर्वात मोठं धन मानलं जात होतं, पण आता हे संपूर्ण खांडववन पांडवांच्या अधिकारात आलेलं आहे. खांडववनाच्या स्वामित्वासाठी युद्ध झालं नाही, अमानुष वध झाले, तेही कृष्णाच्या समक्ष. हे चिन्ह उचित नाही. मी केवळ साक्षी असतो या सर्व घटनांचा द्वैपायना. खांडवनाचा रक्षक असलेला तक्षक नाग आणि त्याचा पुत्र अश्वसेन अजूनही जीवित आहेत. आपल्यावर झालेल्या अत्याचाराचं वैर ते किती काळ कायम ठेवतील याची शाश्वती नाही. अर्जुन किंवा तक्षक या दोघांपैकी कोणा एकाच्या मृत्यूपर्यंत तर निश्चितच. व्यास विरक्तपणे म्हणाले, कदाचित त्याच्यानंतरही. खरंय तुझं द्वैपायना, काळाचा गंभीर ध्वनी उमटला. पण एक गोष्ट तुझ्या ध्यानी आली का? या प्रसंगी तक्षकाचा मित्र असलेला प्रत्यक्ष इंद्र या वनाचं रक्षण करायला आला होता. त्यानं पर्जन्याचा प्रयोग केला होता अग्निशमनासाठी, पण अर्जुनानं वायव्यास्त्र वापरून तो परतवला. अर्जुन इंद्राचा पुत्र असून इंद्र वनाचं रक्षण करायला पुत्राच्या विरोधात उभा राहिला. पुत्र चुकीचं वागत असेल तर त्याला पित्यानं सक्रिय विरोध करायला पाहिजे हा धडा घालून दिला त्यानं. प्रत्येक घटना काही चांगलं तर काही वाईट परिणाम देऊन जाते. दोन्ही परिणाम खूप महत्त्वाचे असतात. पण मानवाची मनाची घडणच अशी की तो कोणत्याही घटनेला त्याला अनुकूल, आचरणाला सुलभ, काहीतरी लाभ मिळवून देणारं जे असेल तेवढंच उचलतो. दुर्दैवानं हे सगळे गुण वाईटाला जोडलेले आहेत. त्यामुळे अशा घटनांमधून चांगला बोध क्वचितच घेतला जातो. तुझं कथन अत्यंत उचित आहे द्वैपायना, काळानं म्हटलं आणि तो स्तब्ध झाला. व्यास काही काळ तेथेच उद्ध्वस्त खांडवनाकडे बघत बसले. काय होतं त्यांच्या मनात? निराश झाले होते आपल्या पौत्रांच्या आणि त्यातही कृष्णाच्या वर्तनामुळे. दारुण अपेक्षाभंग झाला होता त्यांचा. पण तरीही त्यांनी तो स्वीकारला एखाद्या योद्ध्याप्रमाणे. खूप वेळ धुमसत्या वनस्पतींच्या सान्निध्यात राहिल्यानं त्यांचे नेत्र चुरचुरायला लागले. जवळच्या कमंडलूतल्या जलानं त्यांनी स्वच्छ केले आणि ब्राह्ममुहूर्ताची जाणीव झाली आणि नदीच्या दिशेनं जाऊ लागले.
किती भयंकर घडलं होतं सगळं. जिथे घडलं तिथेच त्याची भयानकता जाणवली. ज्याच्यामुळे घडलं त्यांना आपण काय करून गेलो हे कळलंच नाही. त्यांच्यासाठी सहज आणि सामान्य घटना होती ती. त्यांच्या पराक्रमाची द्योतक, पुरुषार्थ मिळवावा अशी आणि चार चौघात फुलवून रंगवून सांगावी अशी स्मरणीय घटना. इतिहासानं मात्र नोंद घेतली या घटनेची, सामान्य म्हणून नव्हे तर परिवर्तनाची नांदी म्हणून, मानवी मनाच्या एका वेगळ्या पैलूचं दर्शन घडवणारी घटना म्हणून, काळाच्याही मनावर ओरखडा उमटवणारी ही घटना व्यासांना मात्र चांगलीच जिव्हारी लागली होती. विचारचक्र सुरू होतं, आता उलटं फिरू लागलं. स्वयंवर मंडपात ज्यानं द्रुपदाचा पण जिंकला तो कोणी ब्राह्मण नसून अर्जुन आहे आणि द्रौपदी त्याची एकट्याची नव्हे तर पाच पांडवांची पत्नी झाली हे कळताच दुर्योधकांचा तिळपापड झाला. त्यांनी आणि धृतराष्ट्र मिळून पांडुपुत्रांच्या विनाशाचे किंवा ते पांचाल नगरीतून कधी परत येणारच नाही अशा विचारांचे अनेक मनसुबे रचले. प्रत्यक्षात विवाहात आपल्याला आनंद झालाय असं दाखवणं किमान धृतराष्ट्राला तरी भाग होतं. भीष्मांच्या द्रोणाचार्यांच्या सल्ल्याप्रमाणे विदुराला पाठवून कुंतीसह पांडुपुत्रांना सन्मानपूर्वक हस्तिनापुरात आणवलं. पांचाल देशातून परतलेल्या पांडवांचा आणि कुंतीचा धृतराष्ट्रानं भीष्म, द्रोण, विदुर यांच्या सांगण्यावरून सन्मान केला. अत्यंत मानभावीपणे धृतराष्ट्र आपल्या बंधूंच्या पुत्रांना म्हणाला, पुत्रांनो, तुम्ही मला माझ्या पुत्रांसारखेच प्रिय आहात, पण दुर्योधन अत्यंत दुराग्रही आहे. त्याच्यामुळे पुन्हा तुमच्या दोघांमध्ये वितुष्ट येऊन त्रास होण्यापेक्षा तुम्ही राज्याचा अर्धा हिस्सा घेऊन यमुनेच्या पश्चिमेला खांडवप्रस्थाच्या बाजूला वास्तव्याला जा. तिथे तुम्ही स्वतंत्रपणे हवं तसं राज्य करा. तुम्हाला कोणाचाही त्रास होणार नाही. आपल्या चुलत्याचं म्हणणं मान्य करून पांडव आणि कुंती खांडववनाच्या उजव्या बाजूला असलेल्या भूमीवर आपलं विश्व निर्माण करण्याच्या दृष्टीनं गेले. याही वेळा व्यास त्यांच्या समवेत होते. हो, मी होतो त्यांच्या समवेत. मी चाखणी करून दिली त्यांच्या इंद्रपुरीलाही लाजवणाऱ्या नगराची. अनपेक्षितपणे व्यासांचा आवाज माझ्या हृदयावकाशात उमटला. प्रणाम महर्षी, आपण यावेळी? मला सुचलंच नाही विचारायला. ही काही ध्यानाची वेळ नव्हती. टळटळीत दुपारची वेळ, ग्रीष्मातला जीवघेणा उन्हाळा, याचा कहर आग ओकतोय. मी विषण्ण विचार करीत बसले होते. अशा टळटळीत दुपारी महर्षींनी भेटावं हे माझं भाग्य आहे की व्यासांच्या अस्वस्थतेचं द्योतक. वारणावतात लक्षागृहानं पेट घेतला, खांडवनात अग्नीनं थयथयाट केला. त्यापेक्षा सुसह्य होतोय तुझ्या नगरीतला आजचा सूर्याचा दाह. आणि काळ वेळाच्या बंधनाचं म्हणशील तर तूही कुठे पालन करतेस? दिवस रात्र कशाचाही विचार न करता माझ्या समवेत येते आहेसच की.
ते का? आपलं कथन सत्य आहे. या दाहासारखं आंतरबाह्य दाह कधीच झाला नाही संवेदनशील मानवाचा. यापूर्वी कितीतरी एखादी घटना कथा म्हणून ऐकावी वाचावी, तसा खरा दाह आज जाणवला. आपली व्यथा कळली तेव्हा काळाचं वेळेचंही भान राहिलं नाही. कोणत्याही कथेमागची एक व्यथा आणि त्या व्यथेची कुळकथा कळली तरच कथाकथनाला अर्थ आहे. एक उसासा टाकून व्यास म्हणाले, राज्याचा अर्धा भाग घेऊन खांडवप्रस्थाच्या घोर अरण्यात पांडुपुत्र गेले तेव्हा वासुदेव कृष्ण त्यांचा आधार होता. तिथल्या एका कल्याणकारी पवित्र प्रदेशात भूमीची शुद्धी करून, वातावरणाची, पंचदेवतांची शुद्धी करून आनंदानं मी त्यांना नगराची आखणी करून दिली. समुद्रासारख्या खंदकांनी अलंकृत केलेलं, आकाशाला व्यापून राहिलेल्या शुभ्र अभ्रांप्रमाणे प्रकाशणारं ते श्रेष्ठ नगर, त्या नगरात निवास करणारे पांडव माझ्यासाठी भविष्याची आशा होती, उत्तमाच्या निर्मितीची. धृतराष्ट्राच्या पुत्रांना प्राप्त होणारी प्रत्येक गोष्ट पांडुपुत्रांना प्राप्त व्हावी हा एकमेव विचार होता. व्यथित झालेले व्यास मला बघवत नव्हते, सहवत नव्हते. या क्षणी ध्यानाला बसलेली नसल्याने त्यांचं शरीर अस्तित्व मला दिसत नसलं तरी मनोमन जाणवत होतं. मलाच कळेना माझं आतडं आता पिळवटून निघालंय. आपण व्यथित होऊ नये, मी कसाबसा धीर एकवटून म्हणाले. मला तर काही बोलावं सुचतच नव्हतं. खरं तर पांडवांचं राज्य धर्मराज्य असल्यानं ते भरभराटीला आलं होतं. पांडव बलवान असल्याने जवळपासचे जवळ सगळे राजे मांडलिक झाले होते. पांडवांची सत्ता आदरानं त्यांनी मान्य केली. आजवर हीच राजाची प्रतिमा होती. राज्याच्या विस्तारासाठी आसपासच्या राजांना मांडलिक करणं हा मार्ग त्या व्यवस्थेत होता. त्यांनी मांडलिकत्व मान्य केलं आणि ठरलेला धनाचा भाग करभार म्हणून सम्राटाला दिला होता. की झालं. त्या राजाच्या भूभागावर स्वतःचं स्वामित्व प्रस्थापित करण्याची कामना नसते सम्राटाच्या मनात. फार फार तर शेजारच्या राजाचं पशुधन हरण करणं हाही आपल्या राज्याच्या समृद्धीचा वाढ करण्यात मार्ग होता. दुसऱ्याच्या स्वामित्वाखाली असलेली भूमी भूस्वामीला युद्धाचं आव्हान संधीची संधी न देता त्यावरील वन, त्यातली सजीवसृष्टी नष्ट करून राज्याचा विस्तार करण्याचा वारसा न कळत पुढच्या मानवांना दिल्या गेला. भूमीचं स्वामित्व श्रेष्ठ ठरेल आता. पण जर पृथ्वीवर केवळ वनं, जंगलं, अरण्यच असतील तर मानवाला स्वतःच्या वसाहती निर्माण करायला काही अंशी ती नष्ट करावी लागणार की नाही? तोडून किंवा जाळून कृषीसाठी सुद्धा भूभाग समतल करायला हवाच. तुझं कथन उचित आहे, अचूकही आहे. कारण त्यातला काही अंशी हा प्रयोग महत्त्वाचा असतो. वसाहतीसाठी कृषीतल समतल असायला हवा, तोही वनामधूनच मिळेल हेही योग्य. पण त्यासाठी एखादं कुल किंवा एखादं स्थान संपूर्ण नष्ट करणे हा उपाय नव्हे. अग्नीनं मागितलं आणि आम्ही दिलं यात तारतम्याचा भाव नाही, जो तुझ्या ठाई काही अंशी या शब्दप्रयोगात अभिप्रेत आहे.
या भीषण संहारात खांडववनातल्या प्राणीसृष्टीतले केवळ सहा जीव वाचले. अश्वसेन, सर्प, मय, दानव आणि चार शार्ंग पक्षी. त्यांच्या मात्यापित्यानं मोठ्या कष्टानं वाचवलं त्यांना. सातवा होता तक्षक नाग. तोही कुरुक्षेत्रावर घेतला गेला होता म्हणून वाचला. एवढी जीवहानी, एवढा संहार आवश्यक होता का? आज प्राण्यांचे, पक्ष्यांचे जीव गेले. उद्या दुसऱ्याच्या भूमीवर विजय प्राप्त करण्यासाठी सत्ताकांक्षा असताना मानव वंशाचाही संहार घडवून आणू शकतो. ते सर्वांना मान्य देखील होईल. हा माझ्यापुढे प्रश्न आहे. समंजस विचारी संस्कृत मानवाच्या पिढ्या नष्ट झाल्या आणि आपण जो ज्ञानवारसा जपण्याचा प्रयत्न करतोय त्याला काय अर्थ उरेल? मुळात या ज्ञानाचा अर्थ काय? शब्द किंवा आचरण यात विरोधाभास नको. खरं आहे हे सगळं. काळच आहे की इतिहासाचं सुद्धा तो साक्षी असतो. खरंच व्याससुद्धा साक्षी आहेत, चिरंजीव आहेत ते. त्या अर्थी नाही म्हणायचं आहे. आमचा संवाद मानसिक पातळीवर चालला होता. माझ्या मनात येता येताच तो विचार त्यांना कळतो. होय, हे असंच घडतं. तुझा विचार पूर्ण होण्यापूर्वी तो मला कळतो, व्यास म्हणाले. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.